पसरवायला चालू केलाय. काय गैरसमज पसरवायला चालू केलाय? अरे बाबा, आता जर ही निवडून आला तर पंचवीस वर्ष हलणार नाही. अरे बाबा, माझा काय प्रपंच नगरसेवक पदावर नाही, माझं पोट तर मग भरलंय. मला काय तुझ्यासारखी भिकार चोरपणा सवय नाही. मला काय कुठलं काम घेऊन दलाली खायची नाही. मग ते ड्रेनेजचं काम घ्यायचं, दलाली खायची, रस्त्याचं काम घ्यायचं, दलाली खायची. मला काय तसलं काय करायचं नाही. मला लोकांची सेवा करायची आहे. आणि ज्या अर्थी त्यांनी पंचवीस वर्ष हलत नाही म्हणतोय, त्या अर्थी आपला विषय पक्का झाला, कारण तो स्वतः म्हणत नाही हरलेला. पण त्याच्या माहितीसाठी सांगतो आणि त्या सगळ्यांच्या माहितीसाठी सांगतो की मी पुढची निवडणूक लढवणार नाही, मी हापापलेला नाही. कारण या प्रभागातील जे तरुण पोरं या प्रभागासाठी काम करतील, विकासासाठी काम करतील, त्या सगळ्यापैकी कुणाला जर पुढच्या पाच वर्षाला आपण संधी देऊ, मी त्याच्या पाठीमागे उभारतो आणि त्याला मी निवडून आणतो. मग त्याच्या पाठीमागे मी तन मन धनाने उभारतो, कारण मला नगरसेवक असं काय पद ते काय ताम्रपट नाही. मी का उभारलो तर आपला विठ्ठल परिवार तुम्हाला माहित आहे, स्वर्गीय औदुंबरअण्णा पाटील, भारत नाना भालके, वसंतदादा काळे, यशवंतभाऊ पाटील यांनी या विठ्ठल परिवाराची निर्मिती केली आहे. एका विचाराचा विठ्ठल परिवार होता. कालांतरानं सगळ्यांची मुलं राजकारणात आली. भांड्याला भांडं लागते, भावाभावात भांडण असते, थोडं एकमेकाचे थोडं जुळेना. म्हणून गेले चार पाच महिने झालं मी सगळी विठ्ठल परिवारातली ताकद परत एकजूट करण्यासाठी, मग ते भगीरथदादा भालके असतील, अभिजित पाटील असतील, अनिल दादा सावंत असतील, वसंतनाना देशमुख असतील, नागेश काका भोसले असतील, युवराज पाटील असतील, गणेश पाटील असतील, या सगळ्या लोकांना या ठिकाणी एकजूट करण्याचं काम मी केलंय. आणि अख्ख्या पंढरपूरला माहित आहे, पंढरपूर तालुक्याला माहित आहे. आणि या सगळ्यांना एकजूट केल्यामुळे विरोधकांच्या पायाखालची त्या ठिकाणी वाळू सरकली आहे. आणि म्हणून मग त्यावेळेस हे सगळे एकजूट करत असताना या सगळ्या नेते मंडळींनी मला सांगितलं की बापू, आपल्याला नगरपालिकेमध्ये परिवर्तन करायचं आहे, गोरगरिबाची सेवा करायची आहे, लोकांचा विकास करायचा आहे, तुम्हाला या निवडणुकीत उतरावं लागेल. आणि मी म्हटलं बाबा, मी आमदारकीची निवडणूक लढवली, मी आमदारकीची निवडणूक लढवली, मी आता नगरसेवक पदाची कशाला लढू? तर त्या सगळ्यांनी मला विनंती केली की नाही बापू, एवढी एवढी निवडणूक तुम्हाला लढवायला लागेल, कारण तुमच्यासारखी लोक जर नगरपालिकेत गेली तर आपल्या सगळ्या गोरगरिबांना न्याय मिळेल. म्हणून मी पेंढर ही निवडणूक लढवतोय. मला काय नगरसेवक तर नाही, त्यामुळे समोरच्या उमेदवारांनी लक्षात घ्यायचं आहे, बाबा पुढच्या पंचवार्षिकला मी तुझ्यासारखं असं लोहचुंबक सारखं चिटकून बसणार नाही, मलाच पाहिजे म्हणणार नाही, मी नवीन पोराला संधी देणार आहे. दुसऱ्या मग त्यांनी आता काय चालू केलं की बाबा आपला जे उमेदवार आहे माधुरी धोत्रे, तिकडे भोसले चौकात या प्रभागात अफवा पसरवायला चालू केली की आयात उमेदवार आणलाय. आता माधुरी धोत्रे, माधुरी धोत्रेचं माहेरचं नाव आहे माधुरी मोहन बंदपट्टे. माधुरी मोहन बंदपट्टे वामन तात्या बनपट्टे यांची सखी पुतणी. आता हिचा जन्म कुठला? प्रभाग क्रमांक सतरातला, याच वार्डातला ना, ती घर मतदान आहे या वार्डात. तिचा जन्म याच वार्डातला, तिचं शिक्षण वेळवर्धनीला, म्हणजे याच प्रभागातलं, बरोबर का? आणि तिचं पहिलं मतदान याच वार्डातलं. मग आता ही बाहेरची उमेदवार झाली का? मग आता लग्न केलं, माय सासरी गेली, परत माहेरी काय माहेरी आली म्हणजे परकी होती का? आपली संस्कृती काय की जर पोरगी माहेरी आली तर तिला चांगली खणा नारळानं ओटी भरून तिला चांगल्या प्रकारचा हे करत असतो. त्या माणसाला माहितीच नाही बहुतेक, त्याला आया बहिणीचा फरकच माहित नाही दिसतोय. असं मला वाटतं. आज टीका कुणावर करायची बाळा, काम तू केलंच नाही, कुठल्याही खोट्या गोष्टी. दुसऱ्या त्यांनी अजून एक गोष्ट पसरायला चालू केली, आता दिलीप धोत्रे इथं नगरसेवक होणार आणि दादागिरी चालणार. अरे बाळा, मला अख्खं पंढरपूर म्हणतंय की दिलीप धोत्रे म्हणजे वडरातला ब्राह्मण आहे. अख्खं पंढरपूर म्हणतंय की दिलीप धोत्रे वडरातला ब्राह्मण आहे. तुम्ही कधी ऐकलं का की दिलीप धोत्रेंनी कुणाला शिवी दिल्या, कुणावर दादागिरी केली आहे, कुठं भांडणं केल्यात, कुणाची जागा लुबाडली आहे, कुणाला व्याज पट्ट्यांनी पैसे दिले आणि त्याला मग त्याने पैसे दिले नाहीत म्हणून त्याला त्रास दिला, असं कधी ऐकलंय का? ऐकलंय का? व्याज पट्ट्यांनी हेच माणूस करणार, कुणाच्या तर माध्यमातून करणार आणि बाकीच्या वर खोट्या टीका करणार. कारण आता त्याला सांगण्यासारखं काय राहिलं नाही, तुमच्या समोर मतं मागण्यासारखं काय राहिलेलं नाही. आणि मग आता सगळ्या गोष्टी लोकशाने सगळ्या गोष्टी कळल्यानंतर आता त्यांनी शेवटी एक पत्ता काढला जातीचा. मग जातीयवाद, पंढरपूरची नगरी संतांची नगरी, दक्षिण काशी आहे. आतापर्यंत पंढरपूरमध्ये कधी जातीवाद झालेला नाही, कधीच जातीचं राजकारण झालं नाही. आपल्या पंढरपूर शहरामध्ये जातीपातीचं कधी राजकारण चालत नाही. आपण कोण कुणाची जात बघत नाही. आपण एकमेकाच्या घरात जातो, जेवतो, खातो, बसतो, उठतो, सगळेजण एकमेकाच्या कार्यक्रमाला जातो. पण आता त्या माणसाने जात काढायला चालू केली. आता जात काढायला कधी त्याला आता त्याला पाहुणं लावलं मेहुणं आठवायला लागलं. बाबा पाच वर्ष त्यांनी निवडून दिलं, त्यांच्या थोडं बघायचं तर होतं, त्यांच्याकडे बघायचं तर होतं. आज दिले दुसऱ्या जातीपातीच्या बाहेरचा माणूस अख्ख्या पंढरपूरला माहिती त्यांनी कधी जातीवाद केला नाही. त्यामुळं या ठिकाणी मी तुम्हाला एकच सांगतो, वेळ खूप कमी आहे, दहा वाजता प्रचाराची सांगता होणार आहे, बोलण्यासारखं भरपूर आहे, पण मी तुम्हाला एवढं सांगतो की दिलीप धोत्रे कोण आहे? कोरोनामध्ये या पंढरपुरातल्या एकाही माणसाला मी उपाशी कुठे झोपू दिलं नाही, प्रत्येक ठिकाणी मी मदत केलेली आहे. हा माझा इतिहास आहे. दिलीप धोत्रे कोण आहे? ज्यावेळेस माझ्या माता भगिनीवर कोरोनाच्या काळामध्ये ज्यावेळेस बचत गटाची लोक अन्याय करत होती, मायक्रो फायनान्सची लोक अन्याय करत होती, त्यावेळेस आज दिलीप धोत्रेंनी दहा हजार बायकांचा मोर्चा काढला आणि त्या बचत गटाला मी पळवून लावलं होतं. तोही दिलीप धोत्रे आहे. दिलीप धोत्रे कोण आहे? ज्यावेळेस गोरगरिबांना कोरोनाच्या काळामध्ये दवाखान्यात ऍडमिट करून घेतलं जात नव्हतं, त्यावेळेस या दिलीप धोत्रेंनी स्वतःचा दवाखाना चालू करून गोरगरीब लोकांची सेवा केली होती. ती दिलीप धोत्रे आहे. दिलीप धोत्रे कोण आहे? ज्यावेळेस दोन वर्षापूर्वी अख्ख्या पंढरपुरात खड्डेच खड्डे पडले होते, त्यावेळेस स्वतःच्या पैशानं सगळे पंढरपुरातले खड्डे कॉन्क्रीटीकरण करणारा हा दिलीप धोत्रे. दिलीप धोत्रे कोण आहे? शेजारच्या गोपाळपूरची स्मशानभूमी त्या ठिकाणी अतिशय दुरावस्था झाली होती, त्या सगळ्या स्मशानभूमीचं माझ्या स्वखर्चातनं दुरुस्त करून देण्याचं काम मी केलेलं आहे. दिलीप धोत्रे कोण आहे? मुस्लिम कब्रस्तानमध्ये मी माझ्या स्वतःच्या पैशाने त्या ठिकाणी रस्ता करून दिलाय. मुस्लिम वरचे जे मंगल कार्यालय आहे त्या ठिकाणी फ्लोरिंगचं काम माझ्या स्वतःच्या पैशाने करून दिलेलं आहे. मी करून दाखवलंय, करणार आहे म्हणलेलं नाही. मी हे सगळं करून दाखवलंय. पंढरपूरच्या सगळ्या लोकांना माहित आहे. एखाद्या गरीब मुलीचं ऍडमिशन असेल, लग्नाचं काम असेल, कुणाचा दवाखाना असेल तर दिलीप धोत्रेचं चोवीस तास दार उघडा आहे, हे अख्ख्या पंढरपूरला माहित आहे. माझ्या दारात येणारा एकही माणूस आतापर्यंत माघारी गेलेला नाही. ही दिलीप धोत्रेचा इतिहास आहे. बाळा माझा नको नाद करू, नको नाद करू, तुला साधं वाटलं काम करू शकत नाही, तो आमची माप करायला निघाला. सगळं काही चर्चा करण्यासारखं काय नाही. आता विषय संपलेला आहे. या ठिकाणी प्रणिता आले, मी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार म्हणणार नाही, ते आपले नगराध्यक्ष झालेले आहे. लीड फक्त लीड मोजायचा, सरकारी आकडा पंधरा हजारापेक्षा जास्त निवडून आलेला आहे. इथे सरकारी आकडा सांगतोय की प्रणिताई पंधरा हजारापेक्षा जास्त निवडून आले, तर तुमच्या घरातले कोण सुशिक्षित आणि गव्हर्नमेंट सर्वंट असतील तर जरा सरकारी आकडा बघा, पंधरा हजारापेक्षा जास्त नाही, आपल्याला पंचवीस हजार गाठता येतं का बघायचं आहे. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला कुठलीच अडचण येणार नाही. तुम्ही आमच्या कुटुंबातले झाला, मी तुमच्या कुटुंबात आलोय, त्यामुळे मी तुमचा एक लहान भाऊ, थोरला भाऊ म्हणून कधी पण तुम्ही हक्काने माझ्याकडे या, शंभर टक्के तुम्हाला सगळी मदत करेन ही मी पांडुरंगाची शपथ घेऊन या ठिकाणी सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.